तर यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत, पाहूयात.
भारताच्या संसदेने नवीन कायदे पास केले आणि ते कायदे आजपासून लागू झालेले आहेत. निश्चितपणे मी याचं स्वागत करतो. अर्थातच कायदे आज लागू झाले आहेत तर काही काळ ते सेटल होण्याकरता देखील लागतील, कारण आता तरतुदी बदललेल्या आहेत, त्याचे क्रमांक बदललेले आहेत.
तीन नवीन कायदे येत आहेत. तीन नवीन कायदे येत आहेत. त्या कायद्याने हा देश पोलिसांच्या हातात जाईल. नागरिकांचे सगळे अधिकार काढून घेण्यात येत आहेत. कोणालाही 90 दिवस जेलमध्ये ठेवण्याची मुभा पोलिसांना मिळालेली आहे. हा त्यांच्या राजकीय विरोधकांना डांबण्यासाठी आणलेला कानून आहे आणि हा कानून हा या देशाच्या स्वातंत्र्याच्या विरुद्ध आहे, व्यक्तिगत स्वातंत्र्याच्या.